स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, काश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
नदी म्हणजे आईचं विस्तारत गेलेलं गर्भाशय, मनोज बोरगावकर यांचं प्रतिपादन. इस्लामपूरला मसापचा पस्तीसावा वर्धापन दिन. नदी म्हणजे आईचे विस्तारत गेलेले गर्भाशय असे प्रतिपादन नदिष्टचे लेखक मनोज बोरगावकर यांनी आज येथे केले. लेखकाने स्वतःशी आणि लेखनाशी इमान राखले पाहिजे असेही ते म्हणाले. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या इस्लामपूर शाखेच्या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सभासदांचा स्नेहमेळावा आणि नदिष्ट या गाजलेल्या कादंबरीचे लेखक मनोज बोरगावकर यांच्या प्रकट मुलाखतीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे डॉक्टर रणधीर शिंदे, महाराष्ट्र साहित्य व संस्कृती मंडळाचे सदस्य प्राध्यापक शामराव पाटील प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर अर्चना थोरात व धर्मवीर पाटील यांनी मुलाखत घेतली. तुकाराम बाबर यांच्या पुस्तकाचे प्रकाशन झाले. तिळगंगा परिवार आणि प्रतिभा बुक्सतर्फे आयोजित माझे वाचन या विषयावरील लेख स्पर्धेतील विजेत्या वृषाली पवार ताकारी यांचा पुस्तक भेट देऊन सन्मान करण्यात आला. मसापचे ज्येष्ठ सभासद D R Salgar, doctor Deepa Deshpande, प्राचार्य आर डी सावंत, शहानवाज मुल्ला यांचा प्रातिनिधिक सन्मान करण्यात आला. जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल ॲडव्होकेट बी एस पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. मसाप इस्लामपूर शाखेचे अध्यक्ष डॉक्टर दीपक स्वामी यांनी प्रास्ताविक केले. एकनाथ पाटील, राजा माळगी, सुरेश मोहिते, महादेव माने, हिम्मत पाटील, संपतराव जाधव, अस्लम शिकलगार, अनवर हुसेन, दिबा पाटील, पी के पाटील, सुधीर कदम, सुरेश मोहिते, श्यामसुंदर मिरजकर, अभिजित पाटील, प्रवीण पाटील उपस्थित होते. मसाप जिल्हा प्रतिनिधी दशरथ पाटील, सुनील पाटील, शैलजा पाटील, संदीप पाटील, प्रकाश जाधव, कालिदास पाटील, उदयसिंह पाटील यांनी संयोजन केले. सूरज चौगुले यांनी सूत्रसंचालन केले. उत्तम सावंत यांनी आभार मानले.
त्या झाडाला तर आपण कधी विचारच नाही. त्या फुलावरून आपण हात फिरवला आणि तुम्हाला ज्या देवाला व्हायचं असेल त्या देवाचं नाव घेतलं तर ते फुले अबाधित होईल आणि तुमच्या श्रद्धाही अबाधित राहतील. किती सुंदर आहे ना हे, हा किती सुंदर विचार आहे. मग मी या याच्याकडे वळत गेलो, निसर्गाकडे, नदीकडे आलो. मग नदी वाचायची असते वगैरे वगैरे, आपण ते सगळं पुढे येणार आहे. थोरात मॅडम, तुम्ही आणि धर्मवीर, मी अनेकांची नावं घेतो, ओघाने घेतो, पण मी एकदा त्या ट्रान्समध्ये गेलो नदीच्या की मला काही, मला तुम्ही समोर दिसता पण नाव आठवत नाही, मला फक्त नदी आठवते. आणि मग हे झाल्यानंतर आणखीन एक घटना घडली माझ्या आयुष्यात की ज्यामुळे मी निसर्गाच्या अधिक जवळ गेलो. मी मेळघाटला गेलो होतो.
बरं का सावंत, मी मेळघाटला गेलो होतो आणि रात्री आम्ही झोपलो. रात्री बारा वाजता तिथे तीन माणसं आली. त्या रेस्ट हाऊस मध्ये जागा नसल्यामुळे चौकीदारांनी त्यांना बाहेर वरंड्यात झोपवलं. त्यातला जो सगळ्यात घाबरणारा होता तो मध्ये झोपला. रात्री दोन वाजता एक वाघ आला अण्णा आणि बरोबर मधल्या माणसाला घेऊन जंगलात पसारला.